सर्व लाडक्या बहिणींना अभिनंदन, तुमच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील, ज्यांना जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळत राहील. जे काही गव्हर्नमेंटच्या नवीन स्कीम येत राहतात लाडक्या बहिणीसाठी असो किंवा खूप काही जेवढ्या स्कीम राहतात मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू शकेल. त्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला दाबा. तर आज काय खुशखबर आहे तुमच्यासाठी, मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी हा व्हिडिओ, ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आज माहीत पडेल की लाडक्या बहिणीला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींना म्हणजे पैसे येत नाही आहे, तर कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर किती लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत हे मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहे, कोणत्या गावातून मला कमेंट करत आहे हे मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मला माहीत पडेल की तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या गावातून आणि कोणत्या जिल्ह्यातून बघतायत. तर तर लाडक्या बहिणीला पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहिणी योजना ही खूप महिलांना आधार देण्यासाठी काढलेली होती. तर खूप महिला यांचा या पैशामुळे आधार होत आहे, त्यांना पैसे मिळाले असल्यामुळे आनंदाचा खूप मोठा असा प्रभाव दिसत आहे लाडक्या बहिणीमध्ये. तर खूप लोकांना म्हणजे निराशा पण होत आहे की लाडक्या बहिणी हा लाडक्या बहिणीचे अर्ज रद्द करण्यात आले होते की दोन कोटी लाडक्या बहिणींना सध्या आता ला लाभ मिळत आहे, पंधराशे रुपये लाभ मिळत आहे. त्यांचे लगेच म्हणजे काही दिवसात एकवीसशे रुपये होणार आहे अशी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे आलेले आहेत आणि कोणत्या नाही हे आपण आता जाणून घ्या. त्याच्या आधी मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो नेहमीच, ज्याच्यामुळे तुम्हाला माहिती मिळेल आणि जेन्युइन माहिती आणतो असतो मी, ज्याच्यात लाडक्या बहिणीचे पैसे आहेत सर्व महिलांना मिळत आहे असे नाही आहे. त्याच्यासाठी कायम कोणत्या महिला पात्र आहे, ज्या महिलांचा के वाय सी झालेला आहे आधार कार्डचा बँकेशी, त्या महिलांना पैसे मिळणार आहेत. ज्यांचे राशन कार्डामध्ये नाव आहेत, एका परिवारातून जर एकच महिला सून किंवा सासू आहे त्याच्यामध्ये एकाच महिलेंना पैसे मिळणार आहे, दुसऱ्या महिलेंना नाही. तर हे कसं चेक करायचं जाते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, तुम्ही ल व्हिडिओ बघत राहा. तिसरी त्रुटी अशी काढलेली आहे त्यांनी की ज्यांच्या उत्पन्न जास्त असेल, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल, त्यांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही.
ज्यांच्या घरी कोणी नोकरीवर असेल त्यांनासुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही. लाडक्या बहिणीचा लाभ फक्त त्यांनाच मिळेल ज्या पूर्णपणे कोणत्याही गव्हर्नमेंटच्या स्कीममध्ये उपलब्ध नाही, ज्यांना आपलं निराधार आणि श्रावणबाळची सुद्धा सवलत मिळत नाही, अशा लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहे. त्यांची वयाची अट एकवीस ते सा पासष्ट वर्ष वर्षापर्यंतच त्यांना पैसे मिळेल, त्याच्या व्यतिरिक्त नाही. आणि खूप साऱ्या महिलांना विचार पडला असेल तर आमचं वय साठ पासष्ट झालेलं आहे तर आम्ही काय करावं, त्यासाठी पण तुमच्यासाठी गव्हर्नमेंटनं खूप साऱ्या स्कीम आणल्या आहे आणि लाडक्या बहिणीपेक्षा पण खूप छान छान स्कीम आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्ही. तर अपात्र झालेल्या महिलांना कसं माहीत पडेल की त्या अपात्र झालेल्या आहे, हा खूप महिलांना विचार पडलेला आहे. तर यासाठी तुम्हाला तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे, त्यांच्याकडे अपात्र झालेल्या लाडक्या बहिणीची यादी आहे, ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांची यादी आहे. त्या यादीमध्ये आपले नाव आपण चेक करून घेणे, ज्या तुम्ही एरियामध्ये राहत असाल तिथच्याच अंगणवाडी सेविकांना तुम्हाला भेटायचे आहे, त्यांच्याकडून यादी तुम्ही बघायची आहे. त्या यादीमध्ये तुमचे नाव असेल आणि कशामुळे तुमचं नाव लाडक्या बहिणीमधून काढण्यात आलं आहे ते पण तुम्हाला तिथे माहीत पडेल. त्या यादीमध्ये तुमची त्रुटी आणि तुमचा निकष सर्व तिथे लिहिलेला असतो. जर लाडक्या बहिणीला अंगणवाडी सेविका अर्ज देत नसेल किंवा ते त्रुटी दाखवत नसेल तर तुम्ही बाल विकास कार्यालयात जाऊन सुद्धा तुमची काय कशामुळे लाडक्या बहिणीचे पैसे येत नाही हे माहीत करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला माहीत असेल की तुमचे पैसे का बरं येत नाही आणि त्याचं निराकरण पण तिथेच होईल. म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहीत पडेल की या या कारणाने माझे पैसे येत नाही आहेत. तुमचा तो अडचण असू शकते की राशन कार्डामध्ये नाव नसेल तुमचं किंवा के वाय सी झाले नसेल, अशी त्रुटी तिथे लिहून येईल आणि त्या त्रुटीचं तुम्हाला निराकरण करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे सतत मिळत राहील. तर हे होतं आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळाली असेल असं मला वाटतं आहे. आणि तुम्ही न त्रुटी झाल्यानंतर तुम्हाला काय सोल्युशन घ्यायचं आहे, याच्यावर निराकरण कसं करायचं याच्यावरती मी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि ज्या लाडक्या बहिणीनंतर आता पासष्टच्या किंवा ज्यांना काही आधार नाही आहे वगैरे अशा बहिणी असतील तर मला कमेंटमध्ये करा, त्यांच्यासाठी मी आणखी एक स्कीम सांगत आहे जेणेकरून तुम्हाला पैसे सुरू राहतील, तुम्हाला एक मदत म्हणून मिळत राहतील. आणि खूप खूप अभिनंदन ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे सुरुवात झालेली आहे आणि त्यांना पण ज्यांना लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही त्यांना पण आता निराकरण मिळालं असेल मी अशी आशा करतो. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून जावे अशी विनंती करतो.